प्रेरणांचे प्रकार पाहतोय आपण. तर यातला जो दुसरा प्रकार आहे, व्यक्तिगत प्रेरणा आणि गट प्रेरणा. तर व्यक्तिगत प्रेरणेमध्ये व्यक्तीचं व्यक्तीच्या हित जोपासण्याचा प्रयत्न केला जातो किंवा जी व्यक्ती चांगल्या प्रकारे काम करते, पूर्ण क्षमतेने काम करणे करते, त्या व्यक्तीला त्याचा पुरेपूर मोबदला देण्याचा कंपनीकडून प्रयत्न केला जातो किंवा त्याला इन्सेंटिव्ह दिला जातो. याला व्यक्तिगत प्रेरणा असं म्हटलं जातं. ज्या प्रेरणामुळे प्रत्येक कर्मचारी आपले व्यक्तिगत हित जोपासण्याचा प्रयत्न करतो आणि कामाचा जास्त मोबदला मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्याला व्यक्तिगत प्रेरणा असे म्हणतात. जे व्यक्तिगत प्रेरणेची जी व्याख्या आहे ती व्याख्या कशी असेल की प्रत्येक जो कर्मचारी आहे हा स्वतःचं आपलं हित जोपासण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला इतरांचं काही पडलेलं नसतं. आपण जास्तीत जास्त काम करायचं, आपण चांगलं काम करायचं, आपण पूर्ण कार्यक्षमतेने काम करायचं, आपण दर्जेदार काम करायचं आणि त्याचा मोबदला म्हणून आपल्याला आर्थिक लाभ झाला पाहिजे या प्रेरणेने तो त्या ठिकाणी काम करत असतो आणि तशा पद्धतीने कंपनी त्याला इन्सेंटिव्ह किंवा इन्सेंटिव्ह पेमेंट देत असतं. या प्रेरणेमुळे प्रत्येक कर्मचारी व्यक्तिगत कौशल्य वाढवतो. ही जी व्यक्तिगत प्रेरणा आहे किंवा इंडिव्हिज्युअल इन्सेंटिव्ह आहे, या इंडिव्हिज्युअल इन्सेंटिव्हमुळे काय होतं की प्रत्येक कर्मचारी आपलं स्किल, स्वतःचं स्किल जास्तीत जास्त कशा पद्धतीनं वाढेल आणि त्या स्किलमुळं चांगलं काम कसं होईल, दर्जेदार काम कसं होईल हे पाहत असतो आणि दर्जेदार कामामुळं, पूर्ण क्षमतेने केलेल्या कामामुळं त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी स्वतःचं हित सुरक्षित कशा पद्धतीने राहील यासाठी प्रयत्न करत असतो. इतरांपेक्षा आपण श्रेष्ठ असून आपले काम हे उच्च दर्जाचे असल्याचे सिद्ध करण्याचा कर्मचारी या योजनेअंतर्गत प्रयत्न करत असतो. काम तर सगळेच करतात, पण इतरांपेक्षा आपण काहीतरी वेगळं करतोय, आपण इतरांपेक्षा श्रेष्ठ आहोत, वेगळं आहोत, वेगळेपण आहे कामामध्ये, कामाचा दर्जा चांगला आहे इतरांपेक्षा, इतरांपेक्षा आपली काम करण्याची पद्धत वेगळी आहे, कार्यक्षमता वेगळी आहे, हे सर्व या व्यक्तिगत प्रेरणेमध्ये ती व्यक्ती किंवा तो कर्मचारी करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचा लाभ कंपनीच्या वतीने त्याला मिळत असतो, त्याला इन्सेंटिव्ह असं म्हणतात. तर अशा पद्धतीने ही झाली व्यक्तिगत प्रेरणा. तर दुसरी काय आहे, गट किंवा समूह प्रेरणा.
गट किंवा समूह प्रेरणा. तर गट किंवा समूह प्रेरणा जी आहे ही व्यक्तिगत प्रेरणेपेक्षा एकदम भिन्न आहे. व्यक्तिगत प्रेरणेमध्ये आपण पाहिलं की स्वतःचं हित, एकट्या व्यक्तीचं हित, एक कर्मचारी जो आहे तो जो चांगला काम करतो त्याचं फक्त हित जोपासण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला त्या ठिकाणी इन्सेंटिव्ह मिळत असतं, त्याला त्याचे लाभ, आर्थिक लाभ कामाचे मिळत असतात. परंतु गट समूहामध्ये तसं होत नाही. समूह प्रेरणा किंवा गट प्रेरणा जी आहे ही एकत्रित एकोप्याने काम केल्यानंतर सर्वांना त्या ठिकाणी इन्सेंटिव्ह मिळत असतो. गटाने किंवा एकत्रितरित्या चांगलं काम केलं, कंपनीला फायदा होईल आणि त्या फायदा त्या सगळ्यांनी मिळून एकत्र चांगलं काम केल्यामुळे झाला, त्यामुळे एकत्रितरित्या सर्वांना सारख्या प्रमाणात त्या ठिकाणी इन्सेंटिव्ह दिला जातो. कर्मचाऱ्यांनी सामूहिक स्वरूपात केलेल्या चांगल्या कामाच्या आधारावर या योजनेमध्ये काय केला जातो, लाभ दिला जातो. कर्मचाऱ्याच्या व्यक्तिगत हिताऐवजी सामूहिक हिताला या योजनेमध्ये प्राधान्य दिलं जातं. सामूहिक प्रेरणा असेल किंवा गट प्रेरणा असेल तर त्या ठिकाणी कोणत्याही एका कर्मचाऱ्याचा विचार केला जाणार नाही किंवा एकाला दहा हजार वाढवून दिले दुसऱ्याला पाच हजार इन्सेंटिव्ह दिला असं होणार नाही. कारण जे काही काम केलेलं आहे हे सामूहिकरित्या काम केलेलं आहे असं त्या ठिकाणी गृहीत धरलं जातं. मग या सामूहिक गट प्रेरणेमध्ये काहींनी जास्त काम केलं, काहींनी कमी काम केलं तरी काय होतं, सपाटून जातं आणि सगळ्यांना त्याचा फायदा होतो. त्यामुळं सामूहिक हित जे आहे हे या ठिकाणी जोपासलं जातं. कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक हिताऐवजी सामूहिक हिताला प्राधान्य दिले जाते. कार्य परस्पराशी निगडीत असेल तेव्हा ही पद्धत उपयुक्त आहे. तर ह्या योजना कधी वापरायच्या? गट विमा जी आहे, सॉरी गट प्रेरणा जी आहे ही कधी वापरायची? तर ज्यावेळी काम सामूहिक करणं गरजेचं आहे, एकमेकावर आधारित काम जेव्हा असेल, एकाचं जर काम अडलं तर दुसऱ्याच जर अडणार असेल तर त्या ठिकाणी कुणाचंच काम व्यवस्थित होणार नाही किंवा कुणाचंच पूर्ण काम कार्यक्षमतेने होणार नाही. विशेषतः मोठमोठ्या ज्या कंपन्या असतात त्यांचं काम लाईनवर चाललेलं असतं, साखळी पद्धतीने. म्हणजे एकाचं काम झालं की ते पुढं दुसरा करतो, दुसऱ्याच झालं की तिसरा करतो. असं जे टाटा कंपनी आहे, बजाज कंपनी आहे, फोर्स मोटर्स आहे, याच्यामध्ये लाईनवरती काम असतं किंवा साखळी पद्धतीने असतं. तर अशा वेळी हे एकमेकावरती किंवा परस्पर सहकार्याने त्या ठिकाणी काम होत असतं. एकाने काम केल्यानंतरच पुढचं काम त्याच्यावर प्रक्रिया करण्याचा दुसरा कर्मचारी करतो किंवा दुसऱ्या मशीनवरती होतं, त्यानंतर पुढच्या मशीनवरती होतं, अशा पद्धतीची ती साखळी असते. तर अशा पद्धतीमध्ये त्या ठिकाणी गटप्रेरणा उपयुक्त आहे. आणि ज्या ठिकाणी स्वतंत्र प्रत्येकाला प्रोडक्शन द्यायचं आहे, उत्पादन द्यायचं आहे, त्या ठिकाणी प्रोडक्टिव्हिटी सिद्ध करायची आहे वैयक्तिक, त्या ठिकाणी मग काय होतं, व्यक्तिगत प्रेरणा उपयुक्त ठरते.
कार्य परस्पराशी निगडीत असेल तेव्हा ही पद्धत काय होते? उपयुक्त आहे. या योजनेमुळे सहकार्याची भावना वाढीस लागते. या ठिकाणी सर्वांनाच इन्सेंटिव्ह मिळतो गट प्रेरणेमध्ये. त्यामुळे काय होतं की सहकार्याची भावना वाढीस लागते. कोणावरती अन्याय झाला असं कुणाची भेदभावाची भावना निर्माण होत नाही. कर्मचाऱ्यांमध्ये आपापसात वाद होत नाही, तुला जास्त इन्सेंटिव्ह मिळाला मला जास्त, तर कुणावर अन्याय झाला अशी भावना निर्माण होत नाही आणि <clears throat> एकोप्याने राहण्याचा प्रयत्न करतात. आणि या सगळ्या प्रकारामुळे काय होतं, कर्मचाऱ्यांचं मनोबल उंचावण्यास मदत होते. हुरूपाने, एकत्रितपणे, सामूहिकपणे त्या ठिकाणी कर्मचारी काम करू लागतात. तर अशा प्रकारे ह्या व्यक्तिगत आणि गटप्रेरणा हा दुसरा प्रकार आहे. आता तिसरा प्रकार एक आपण पुढच्या याच्यामध्ये पाहणार आहे तासामध्ये, की ते आर्थिक आणि आर्थिकेतर प्रेरणा. लिहून घ्या. यावरती व्यक्तिगत प्रेरणा आणि गट प्रेरणा यामधील फरक लिहा असा देखील प्रश्न येऊ शकतो. तीन मार्काला.